समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील रहाटणीचे माजी सरपंच संभाजी ज्योतिराम थोरात यांचा वाढदिवस नुकताच मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या निमित्तानं सातारा, सांगली जिल्ह्यातील प्रमुख द्राक्ष बागायतदार तसेच प्रतिष्ठित गलाई बांधवांसह मान्यवर ग्रामस्थांनी प्रत्यक्ष भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या. श्री संभाजी थोरात हे खटाव पंचायत समितीचे माजी उपसभापती ज्योतिरामदादा थोरात यांचे सुपुत्र आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटी या दोन्ही संस्था कार्यरत आहेत. या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून गावच्या विकासासाठी ते नेहमी सक्रिय असतात. त्याचबरोबर प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. शेती क्षेत्र आणि व्यक्तिगत स्वरूपात इतर ग्रामस्थांना मदत करण्यासाठी वेळ काळ न पाहता कायम धावून येत असतात. अशा कर्तबगार नेतृत्वाला भविष्यकालीन वाटचालीच्या शुभेच्छा देण्यासाठी मान्यवरांची मांदियाळी जमली होती. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रवी पाटील, माजी सभापती विवेक शेडगे, द्राक्ष बागायतदार अनिल पाटील, बुंदी अर्थ मुव्हर्सचे संचालक महेश पाटील, हैदराबाद स्थित गलाई व्यावसायिक गोल्डन प्रमोद पवार, तानाजी शेठ थोरात, कराड येथील भूकंप विभागातील अधिकारी संजय थोरात, चोराडेचे युवा नेते सुहास पिसाळ, गोरखनाथ थोरात, माजी सरपंच हनुमंत थोरात, चेअरमन सुनील चन्ने, माजी चेअरमन दत्ताजी थोरात, रामभाऊ थोरात, भास्कर थोरात, मानाजी थोरात, अरविंद थोरात, भानुदास निकम, श्रीकांत थोरात, विजय पवार, नितीन पवार, आकाश खांडेकर, अविनाश पिसाळ, अजिंक्य पिसाळ आदींसह महिला, ग्रामस्थ, स्नेहीजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला पुढच्या आयुष्य आयुष्यामध्ये आपल्याला आई आई उदंड आयुष्य लाभो तुळजाभवानीतर्फे अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं सरपंच साहेबांना शुभेच्छा देतो. आणि इथं मला बोलण्याची संधी दिली, युवकांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, या सर्व संयोजक मंडळाचंही मी अभिनंदन करतो. आणि या गावातील युवक मंडळींनी हा जो सरपंचासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, चेअरमन साहेब, सरपंच साहेब असतील, इथले चेअरमन साहेब असतील, म्हणजे या दादांच्या घराची आपण पाठराखण करतायत, त्याही घराचा गावासाठी मोठं योगदान असते. आणि अशा कुटुंबाच्या बागा आपण सर्वजण पाठीशी राहावं, हीच त्यांना खरी आपल्या सगळ्या वाढदिवसाची सगळ्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि तीच त्यांना खरी शुभेच्छा ठरतील. दादा शेठ आलेले आहेत, आज लग्न होतं, लग्नासाठी मी बघितलं, ते सुद्धा आलेले आहेत, प्रमोद शेठ आलेले होते. सर्वच या गावासाठी पहिल्यापासूनच सर्वांचीच धडपड असते. मानाशेठ अरविंद आहेत, आमच्या आबा आहेत, नाना आहेत, भास्कर शेठ आहेत, सर्वच मंडळी कायम धडपडत असते. धनाजीराव आहेत आमची, सर्वांचीच नावं घेतली पाहिजेत. आणि
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, रहाटणी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.